मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa सदस्य श्री.बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे शानदार उद्घाटन. गेल्या पंचवीस वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले व जनविकास फाउंडेशनच्या माध्यमातून समाजकार्य करणारे भाजपा सदस्य श्री.बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न झाले. या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, सौ रश्मी हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ हेमलता कांडेकर, सौ ज्योती बजरंग शिंदे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री रामहरी संभेराव, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, हबप अण्णासाहेब महाराज हिसवळकर, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भगवान काकड, संजय राऊत उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
सियावर रामचंद्र की जय.
यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमास भाजपा पदाधिकारी किसनराव विधाते, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजपाचे नाशिक शहराचे पदाधिकारी शिवाजी शहाणे, प्रेम दशरथ पाटील, बाळासाहेब भोजने, रवींद्र जोशी, समाधान देवरे, इंद्रभान आप्पा सांगळे, हेमंत नागरे, योगेश मालुंजकर, रवींद्र उगले, गणेश मौले, तुषार भंदुरे, रवी भोर, शरद काळे, उदय बोरसे, गुलाब माळी, सागर वैष्णव, बजरंग शिंदे, सुनील मेहेत्रे, विनोद निकम, बाळू हिरे, सौ मंगला खोटरे, श्री पांडुरंग खोटरे, रोहिणी जोशी, पद्मा राऊत, श्री निलेश जोशी, तुषार भंदुरे, तुषार पगार सर, सूरज तांबे, महेश जाधव, सौ कल्पना किरण पाटोळे, सौ मनीषा गांगुर्डे, ओम काकड, तसेच जनविकास फाउंडेशनचे संजय तांबे, विवेक हसे, अरुण लांडगे, उदय बोरसे, बादशाह आरोटे, कमलाकर सोनवणे, रामकृष्ण जाधव, महेश शेळके, उमेश ठोंबरे, वसंत शिंदे, दिनकर जाधव, तुषार जाधव, सौ सुलोचना गांगुर्डे, सौ जया सोनवणे, सौ सारिका चव्हाण, सौ रुपाली भिसे, सौ कुसुम देशमाने, सौ रोहिणी जोशी, सौ संगीता भोसले, सौ पाटील ताई, रेखा सिन्हा, उर्मिला पाटील, शुक्लाताई, सौवीर यांच्यासह भारतीय जनता पार्टी तसेच जनविकास फाउंडेशन व प्रभाग क्रमांक दहा मधील असंख्य नागरिक, महिला भगिनी या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होत्या.
भक्कमपणे उभे राहा एवढंच मी आपल्याला सांगेन. खरं तर ते एक हाडाचे कार्यकर्ते आहेत. आत्ताच त्यांनी एक खूप चांगला उपक्रम घेतला, रक्तदानाचा असेल, गुणगौरव असेल, असे अनेक कार्यक्रम ते घेत असतात आणि त्यामुळे मला खात्री आहे की पुढीलही काळात त्यांच्या हातून ही चांगली सेवा ही निश्चित होईल आणि आपल्या या सर्व जनतेला न्याय मिळेल. परंतु सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मिळून आपण निश्चित या प्रभागासाठी सर्वजण सक्रिय राहू, सर्वजण त्यात पूर्णपणे विकास करू याची मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. बाळासाहेब आणि सरलाताई या दोघांनाही मनापासून शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला विराम देते. जय श्रीराम.
कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शिका, सर्वांचं एक घरातली व्यक्ती आहे. एक कुठेही गरीब महिला असो, श्रीमंत असो, जिथं भेदभाव केला जात नाही, जे असं आपलं सिडको सातपूरला नेतृत्व मिळालं, आज त्यांच्या हस्ते माझ्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. हा माझा भाग्याचा दिवस आज आहे. कारण ताई जे पंचवीस वर्षापासून पंधरा वर्षापासून काम करतो तो तर तो जनतेच्या सेवेसाठी. आपण जीवनात आल्यानंतर प्रत्येकाकडे पैसा येतो जातो, काम करताना काहीतरी केलं पाहिजे. एक वेगळं नातं या परिसरामध्ये मी उभं केलं आणि त्यानंतर कुठलाही फोन केला, काही केला तरी डॉक्टरांनंतर मला ज्या लाभल्या त्या सीमाताई लाभल्या. कारण की मी राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना महेश भाऊंना माहिती की संभेरावून आम्ही मी कार्यक्रम घ्यायचो, कुठलाही कार्यक्रम जरी असला तर ताई कधीच माझ्या कार्यक्रमाला नाही म्हटल्या नाही. हा कुठल्या पक्षाचा माणूस आहे हे माहीत नाही, पण हा जनतेसाठी काम करतो, या माणसासाठी आपण जायला पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शक ताई या उद्घाटनाला लांबला. आपण सर्व माझ्यावर प्रेम करणारे, माझी मला वाटतं माणसांपेक्षा काही महिला वर्ग जास्त आहे, त्यासाठी माझ्या मिसेसचे संबंध माझ्यापेक्षा जास्त आहे कौटुंबिक. कारण जर माझी भेट झाली नाही, माझा फोन केला नाही, तर मला वाटतं कुठल्या महिलांचं जर असेल तर आपल्या नाशिक शहरामध्ये ज्या शाळा आहेत मोठमोठ्या, तिथे ॲडमिशनचं काम असेल, मेडिकल कॉलेजचं काम असेल, तर मला वाटतं माझ्याकडनं नाही झालं किंवा मी नाही म्हटलो तर त्या तिच्याकडे जातात आणि ताई भाऊंना तेवढं सांगून ते काम झालं पाहिजे असं बोलल्यानंतर अशा पद्धतीनं त्यांचे पण मला या कार्याला खूप साथ मिळते. ताई जर खरं सांगितलं तर राजकारण हा एक आवडीचा विषय कमी आहे आमच्या दोघांचाही, पण समाजकारण करणं हे आमच्या देहबोलीमध्ये कामामध्ये सगळ्या ह्याच्यात आहे. कारण तुम्ही याच्या अगोदर दोन तीन वक्त्यांनी सांगितलं का आपल्या प्रभागामध्ये काही बी जे पीची कुठेतरी पोकळी तर नाही म्हणता येणार, कारण की मोदी साहेबांच्या नावाने फडणवीस साहेबांच्या कामाकडे बघून हा सगळा परिसर भगवामय झालेला आहे आणि विकासाकडे चाललेला आहे. त्याचं जे कार्य करतो सामाजिक कार्याच्या माध्यमातून लोकांची नाळ जोडली आणि जर हीच नाळ पुढे वाढवायचे, पुढे कामं करायचे तर तुमच्या सारख्यांचा आशीर्वाद पाहिजे आणि आशीर्वादासाठीच मी माझं भारतीय जनता पार्टीचं तुमच्या मार्गदर्शनाखाली कार्यालय खोललो.
भारतीय जनता पार्टीचा आवाज येत नाहीये. बाळासाहेबांनी आपल्यासाठी व्यवस्था केली आहे. या ठिकाणी वेगळा पक्षाचं कार्यालय होतं म्हणून भारतीय जनता पार्टी अतिशय छान. या आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटना प्रसंगी या नाशिक पश्चिमच्या लाडके आमदार आदरणीय सौ सीमाताई महेशजी हिरे व्यासपीठावर उपस्थित. भारतीय जनता पार्टीत खऱ्या अर्थाने कार्यालय उद्घाटन करून आले, त्यामुळे त्यामुळे मला मनापासून अभिमान वाटतोय त्यांचा. का त्यांची जी नाव होतं जनविकास फाउंडेशन, खरोखर जनासाठी म्हणजे लोकांसाठी आपल्यासाठी हे फाउंडेशन त्यांनी उभं केलं होतं. बऱ्याच वक्त्यांनी त्यांना सांगितलं का काय ते कार्य त्या जनविकास फाउंडेशनचं होतं आणि त्या माध्यमातून या नाशिक शहरात कसं त्यांनी काम केलं. भविष्यात भारतीय जनता पार्टीची सातपूरला या ठिकाणी येतील असं संघटन आमचं या ठिकाणी चालू आहे. जाधव भाऊ आणि जाधव वहिनींचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून या भागातील लोकांना न्याय मिळवून दिला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.